खरं तर या ताईंनी जे मांडलंय त्यापुढं मला काय बोलावं कळेना झालंय. जे काही इतिहास भूगोल सगळं सांगितलं आहे तो असाच आहे. अगदी एका निष्पाप माणसाला कशा पद्धतीनं मारलंय. आपल्याला न्याय घ्यायचा आहे का? तर मी विचारतोय, आपल्याला न्याय घ्यायचा आहे का? आपल्याला न्याय घ्यायचा आहे तर आपण फक्त न्याय मागणारे आहोत. न्याय देणारं कोण आहे? इथलं सरकार आहे. तर आपण सगळ्यांना विनंती करायची आहे. मी विनंती करतोय मुख्यमंत्री साहेब आणि दोन उपमुख्यमंत्री साहेब. मी खरं तर आज वेगळं बोलणार होतो, पण आता मला महत्त्वाचं कळलंय की इथं बऱ्याचशा लोकांना ही गोष्ट माहीत नाही की तिथं Beed जिल्ह्यात नेमकं घडलंय काय, तिथली कायदा व सुव्यवस्था नेमकी आहे काय आणि हे याचं कारण आहे काय, हे आपल्याला कुणालाच माहीत नाही. म्हणून मी बाकीचं सगळ्यांना सर्वश्रुत आहे, सगळा घटनाक्रम माहीत आहे, परंतु तिथली शासन व्यवस्था, तिथं जे काही राजकीय आश्रयापोटी काही कामं केले जातात, राजकीय पाठबळ कोणत्या कामासाठी दिलं जातंय आणि एका गरीब सरपंचाला, एका सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला, एका समाजसेवकाला, एका गरीब कुटुंबातील सगळ्या परिवाराला, एका छोट्याशा गावात एकदम सुखासमाधानानं आणणाऱ्या माणसाला कशा पद्धतीनं संपवलं गेलं, कुणामुळे संपवलं गेलं, याविषयी मला बोलणं महत्त्वाचं वाटतंय. तर माझे हात जोडून विनंती आहे, मी न्यायाची भीक मागतोय. मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, तुम्ही आज एकदम गांभीर्याने ही गोष्ट घ्या. अठ्ठावीस जानेवारी अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस ला ही पहिली घटनेची सुरुवात झाली. एका उच्चपदस्थ व्यक्तींना आवादा कंपनीच्या दोन्ही मॅनेजर आणि स्टोअर इन्चार्जला अपहरण करून याच लोकांनी एका काळ्या कलरच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये घेऊन गेले आणि अपहरण करून त्यांना जे काही त्यांची काही मागणी असेल ती मागणी पुढं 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 झाली का नाही माहीत नाही, परंतु या गोष्टीची दखल घेऊन त्या कंपनीनं एकोणतीस मेला यांच्यावर एफ I R दाखल केला. परंतु त्याच्यात ज्या दोघांनी अपहरण केलं होतं एकाच व्यक्तीचं त्याच्यात स्पष्ट नाव आहे आणि एक इतर आरोपी आहे, त्याचा कुठेही तपास झाला नाही. म्हणजे आरोपीला कळून चुकलं की आपलं काहीही होत नाही. त्याच अनुषंगाने पुढं ज्या कार्यालयात याच्यातला जो सूत्रधार आहे वाल्मिक कराड, पहिल्यांदा नाव घ्यायलो मी, या सूत्रधाराने जे काही खाली आदेश दिले, जे काही खाली सूचना दिल्या काय करायचंय ते, त्या सूचनेप्रमाणे या सगळ्या लोकांनी हे जे काही अकरा एकोणतीस नोव्हेंबरला जे काही खंडणी मागण्यासाठी हे गेले, खंडणी मागितली, तरी देखील तिथं काय झालं, कुठलाही गुन्हा रजिस्टर झाला नाही. हे सगळे कार लोक पोलीस स्टेशनला गेले पण तिथं कुठलाही गुन्हा झाला नाही.
आज मला हे म्हणायचंय की जर जिथल्या तिथं सगळे गुन्हे नोंद केले असते तर पुढच्या घटना झाल्या नसत्या. एवढ्यावर हे लोक थांबले नाहीत. सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन होता, त्या दिवशी हे परत लोक या टोळीतले हे आठ जण हे परत आवादा कंपनीवर आले. परत एका दलित बांधवाला अमानुषपणे मारहाण चालू केली. तो किंचाळत होता, तो लाठ्याने मार खात होता, म्हणून गावातल्या एका व्यक्तीने फोन केला संतोषांना देशमुख यांना की अशी इथं गोष्ट घटना घडली आहे, इथं या. तो सोडवायला गेला, भांडण सोडवताना ह्याला मारलं. गाव गावातल्या लोकांनी त्या आरोपींना म्हणजे हातापाई झाली. तो अशोक सोनवणे नावाचा दलित बांधव हा दुपारी एक वाजेपासून ते साडे दहा वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्ये भीक मागत होता की माझा एफ आय आर घ्या, माझी म्हणजे माझा जी काय मला शिकायत करायची आहे, जे काय मला एफ आय आर द्यायचा आहे ते घ्या. तर घेतली नाही. का घेतली नाही? तर यांना हे राजकीय पाठबळ मिळालं होतं. ह्या जे एक नंबरचा आरोपी आहे, Beed जिल्ह्यात अशी गोष्ट आहे की आरोपी सांगल त्याच्यावर एफ आय आर होणार आणि आरोपी ज्याच्यावर नाही सांगल, म्हणजे जे ज्या गोष्टी आरोपी सांगल त्या गोष्टी या आमच्या Beed जिल्ह्यामध्ये आतापर्यंत होत होत्या. मुख्यमंत्री साहेबांनी जे कर्तव्यदक्ष कावत साहेब आहेत त्यांची नेमणूक केली, परंतु खालची लोक अजून तसेच आहेत. ती अॅट्रॉसिटी घेतली असती तरी देखील हा गुन्हा घडला नसता. आणि संतोषांना तिथे गेले म्हणून वरून आदेश आला, वरून आदेश काय स्वतः दिला नाही, यांना राजकीय पाठबळ आहे. याच्यातून मला एक सांगायचंय की जर जिथल्या तिथं गोष्टी झाल्या असत्या तर ही घटना घडली नसती. घटना घडल्यावर सुद्धा बघा तुम्ही, मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, मंत्रिमंडळ स्थापन झालं आणि आता परत अडीच महिन्यानं तोच घटनाक्रम चालू झालाय. जी गोष्ट पहिल्या दिवशी करायचीच नाही ती केली आणि अडीच महिन्यानं ती काढली. त्याच्यामुळं समजून घ्या मला काय म्हणायचे ते राज्यकर्ते सगळे जे काही उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, की आत्ता तरी सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं करा, जेणेकरून आमच्या Beed जिल्ह्याला न्याय भेटेल आणि आम्ही कुठंतरी तिथं सुखासमाधानानं जे काही राहिलेलं आयुष्य, आज देखील सगळं वातावरण भीतीयुक्त आहे, खूप भयानक पद्ध पद्धतीनं तिथं आहे आणि आम्ही कुठपर्यंत लढणार आहोत? आम्हाला सगळ्या गोष्टीची एक खूप मोठ्या प्रमाणात भीती आहे. यांचं खूप मोठं जाळं आहे गुन्हेगारीचं, खूप गुन्हेगारी वाढलेली आहे, त्याच्यावर प्रामुख्यानं सगळ्यांनी विचार करावा. मला जास्त काही बोलता येणार नाही, कारण का मी मला काल प्रश्न विचारला पत्रकारांना की हे तुम्ही तीन महिने कसं सावरलात, तर त्याचं उत्तर माझ्याकडे असं होतं की मी कुणाला सावरलं नाही, कुटुंबाला सावरलं नाही, या सगळ्या अठरा पगड जातीतील लोकांनी, सर्व धर्मीय लोकांनी, समाजाने कुठंतरी मला आम्हाला सावरलेलं आहे, म्हणून आम्हाला कुठंतरी लढायची, न्याय मागण्याची हिंमत होत आहे. तसेच तुम्ही आमच्यासोबत कायमस्वरूपी राहा, आमच्याकडून कुठलीही गोष्ट चुकणार नाही, आपणही चुकणार नाहीत. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आहेत, शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचारांचा वारसा आहे, त्यावर आपण न्यायाच्या भूमिकेत आहोत. आपण न्याय मागून घेऊ आणि न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. पण अजून ज्या जिल्ह्यामध्ये काही प्रकार आहेत सध्या चालू, जेल प्रशासनानं काय काम केलंय, त्याच्यानंतर ही घटना घडल्यापासून राजकीय पुढाऱ्यांनी कुठं हस्तक्षेप केलाय, याचे पुरावे आमच्याकडे आहेत. आम्ही लवकरच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांकडे देणार आहोत. ज्या गोष्टीचा हस्तक्षेप या प्रकरणात होतोय उपमुख्यमंत्री साहेब, त्या गोष्टी तुम्ही काढून टाका, तुमचं काही नुकसान होणार नाही ह्याची शाश्वती मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं देतो. तुम्ही सगळ्या ज्या घाणेरड्या गोष्टी आहेत त्या काढून टाका, तुमचं काही नुकसान होणार नाही याची मी खात्री तुमच्या सगळ्यांच्या वतीनं देतो आणि थांबतो.
यानंतर आपण माननीय प्रांताधिकारी साहेब यांना जे निवेदन देणार आहे त्याचं वाचन होईल आणि त्यानंतर आपण प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देणार आणि त्यानंतर वैभवीताई आपले विचार मांडणार आहेत. तर प्रांताधिकारी श्रीयुत वैभव नावडकर साहेब यांना या ठिकाणी निवेदन दिलं जाते, त्याचं वाचन या ठिकाणी आमच्या ताई करतायत.
मराठा क्रांती मोर्चा बारामती. निवेदन दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस. प्रति माननीय मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांसी. विषय मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोष पंडितराव देशमुख यांचे मारेकऱ्यांचा खटला जलदगती न्यायालयामध्ये चालवून त्यांनी केलेल्या कृत्यांबद्दल त्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी योग्य ती कारवाई करण्याबाबत. महोदय, मस्साजोग येथील सरपंच कैलासवासी संतोष पंडितराव देशमुख यांची दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माणुसकीला काळीमा फासणाऱ्या पद्धतीने व पशूंनाही वर्तणूक दिली जात नाही अशी वर्तणूक देऊन निर्घृण हत्या करण्यात आली आहे. प्रस्तुत खटल्यातील आरोपींना कशाचेच भय राहिलेले नाही. त्यांचे कृत्य अत्यंत चीड आणणारे आहे. हत्या करताना त्यांची वागणूक राक्षसी प्रवृत्तीची होती. ही घटना व या घटनेचे फोटो समाजावर गंभीर परिणाम करणारे व दहशत पसरवणारे आहेत. अशा आरोपींना समाजात राहण्याचा कोणताही अधिकार नाही. त्यामुळे आम्ही आपणाकडे खालीलप्रमाणे मागण्या करीत आहोत. एक, सदर गुन्ह्यामध्ये Dhananjay Munde यांची सखोल चौकशी करून संपूर्ण तपासाअंती त्यांचा सदर गुन्ह्यामध्ये संबंध आढळून आल्यास त्यांना देखील सह आरोपी करण्यात यावे व फाशीची शिक्षा देण्यात यावी. दोन, सदर आरोपींच्या विरोधातील खटला हा त्या जिल्ह्यातील न्यायालयात चालवला जाऊ नये, इतर जिल्ह्यात किंवा मुंबईमध्ये चालवला जावा, कारण सदर आरोपींची सदर जिल्ह्यामध्ये मोठी दहशत आहे, त्यामुळे ते साक्षीदारांवर दबाव निर्माण करू शकतात. तीन, त्यांच्यावर दाखल झालेला खटला जलदगती कोर्टात चालवावा. चार, तपासामध्ये फरार आरोपीस तात्काळ अटक करून अन्य सह आरोपींच्या विरोधात देखील गंभीर दखल घेऊन गुन्हा दाखल करण्यात यावा. पाच, सदर आरोपींना देण्यात येत असलेली जेलमधील शाही वागणूक बंद करावी. सहा, सदर गुन्ह्यात अटक असलेल्या गुन्हेगारांना त्या जिल्ह्यामध्ये न ठेवता दुसऱ्या जिल्हा कारागृहामध्ये ठेवावे, जेणेकरून गुन्हेगार स्वतःचे गुन्हेगारी साम्राज्य चालवू शकणार नाहीत. सात, जास्तीत जास्त पुरावे देऊन त्यांना फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे, त्याकरिता योग्य ती कारवाई करावी. तसेच जनमानसाच्या असणाऱ्या भावना सरकारपर्यंत पोहोचवाव्यात ही विनंती. आपले विनीत मराठा क्रांती मोर्चा बारामती व समस्त सर्वधर्मीय बारामतीकर.
वरती द्या. माननीय प्रांताधिकारी साहेब यांना या ठिकाणी हे आपण सर्वधर्मीय सर्व जातीमधील समस्त बारामतीकरांच्या वतीनं या ठिकाणी आपण हे निवेदन माननीय प्रांताधिकारी साहेब यांना या ठिकाणी आपण देत आहोत. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी वैभवीताई या ठिकाणी विचार मांडणार आहेत. त्यानंतर वंदे मातरम होणार आहे आणि कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तर स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची कन्या वैभवीताई या ठिकाणी आपले विचार मांडतायत.
खरंच या लेकीच्या आवाजाला तुम्ही लाखोने आलात, त्याबद्दल या महाराष्ट्राचे आणि पूर्ण भारताचे आभार कसे मानावे हेच कळत नाहीये. आणि आज आम्ही निशब्द झालोय. या ताईंचे सुद्धा खूप आभार, कारण की त्यांनी माझ्या वडिलांचा घटनाक्रम समजून सांगितला. कारण की माझ्या वडिलांची जी हत्या हत्या या खंडणीतून झाली आहे, नेमकं ही खंडणी जात कोणासाठी होती आणि ती ठेवली कोणाकडे होती, जे त्यांनी या लोकांना इथे पाठवले मसाजोगमध्ये. आणि नेमकं खरंच ताई मला सुद्धा हा प्रश्न पडलाय की माझ्या वडिलांचा नेमका गुन्हा काय होता, कारण की म्हणजे त्यांची इतकी क्रूरपणे हत्या झाली आहे, त्यांना इतकं हाल हाल करून मारले. एका जर दलित बांधवांना जर गावातील एका दलित बांधवाला मारहाण होत असेल तर माणुसकीच्या नात्याने नाही तर या महाराष्ट्रातील एक नागरिक म्हणून ते जर त्या बांधवाला वाचवायला जात असतील तर त्याची शिक्षा इतकी मोठी जर आज या महाराष्ट्रात भेटत असेल तर म्हणजे कोणी दुसऱ्यासाठी कधी पाऊलच उचलणार नाहीये. म्हणून माझी विनंती आहे, माझ्या वडिलांची जी हत्या झाली आज खरंच माझ्या वडिलांनी म्हणजे माझे वडील जरी यांनी माझ्या वडिलांचा आणि आमच्या कुटुंबाचा जरी हात यांनी तोडले असतील पण खरंच मी महाराष्ट्राचे आणि पूर्ण भारताचे आभार मानते. त्यांनी सगळीकडून आम्हाला या कुटुंबाला, देशमुख कुटुंबियाला नाही तर देशमुख या मसाजोगला यांनी तुम्ही सर्वांनी हात दिलाय तरच त्याच्यामुळेच हा न्यायाचा लढा पुढे आलाय. आणि जसं चाचांनी काही आमच्या जिल्ह्यातील क्रम सांगितला की प्रशासनातील लोक असतील किंवा इतर असतील, माझी म्हणजे मी तुम्हाला एक सांगते की जरी तुम्हाला याबाबत काही माहीत नसेल किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली आहे किंवा Beed जिल्ह्यातील यामागील घटनाक्रम कसा आहे, तरी तुम्ही जरी आम्हाला विचारलात तरी आमच्याकडे लेखी आणि काही पुराव्यासह आमच्याकडे गोष्टी आहेत, त्यात आम्ही नक्की तुम्हाला देऊ. आज मी मोर्चात बघितलं, लहान लहान मुलं देखील आमच्या पुढे चलत होते आणि खरंच प्रशासनाला आणि सरकारचे डोळे कधी उघडणार? लेकरं सुद्धा रस्त्यावर येऊन माझ्या वडिलांसाठी न्याय मागतायत. याच्यापेक्षा मोठी गोष्ट आमच्या देशमुख कुटुंबियासाठी आणि या मसाजोगकरांसाठी काहीच नाहीये. जसं आज ते लेकरं या मोर्चात येऊन माझ्या वडिलांना न्याय मागत होते, तसंच आमच्या घरातील आद्विक सुद्धा म्हणतोय की अण्णा आल्याशिवाय मी शाळेत सुद्धा जाणार नाहीये. ज्यावेळेस तो धिंगाणा घालतोय, उन्हात फिरतोय, त्यावेळेस त्याला आई म्हणते, आद्विक मी तुला मारेल. तो सतत आईला सांगतोय, आई तू कशी आहेस, मला अण्णा कधीच मारत नव्हते आणि मी अण्णा आल्याशिवाय कधीच शाळेत जाणार नाहीये. त्या दिदींनी खरंच खूप छान माझ्या वडिलांचं कार्य समजून सांगितलंय. पण त्याच कार्यातील एक मी सांगते की बाजारपेठेमधील बाजारकरांना पाऊस आल्यावर तिथे बसायला जागा नव्हती, त्यांचे कपडे भरत असल्यामुळे जो जे ब्लॉक असतात ते आमच्या बाजारपेठेत स्वतः पप्पांनी, चाचांनी आणि गावकऱ्यांनी मिळून बसवलेत की जे पावसातील पाऊस पडल्यानंतर बाजारपेठेतील लोकांना बसायला हे होते आणि भाजीपाला खराब झाल्यामुळे गावातील लोक त्याला घेत नाहीयेत, तर भाजीपाला कसा विकणार, त्यांचं पोट कसं भरणार, त्यासाठी बाजारपेठेत सुद्धा जे ब्लॉक बसवलेत. आणि आमच्या घरातीलच म्हणजे आम्ही बघितलेली एक गोष्ट की ज्यावेळेस आमचं घर माळवत असेल त्याच्यातून ज्यावेळेस मुंग्या पडतायत तर माझे वडील आईला म्हणजे माझ्या आजीला सांगतायत, अगं आई तर मुंग्या पडायलात, मी कुठं झोपू? तर आई म्हणते, अरे तू खाली झोप ना, खाली आहे ना जागा. पण माझे वडील म्हणतात अगं त्या, आणि आई सांगते की त्या मुंग्याची पावडर टाक त्यांच्यावर, म्हणजे त्या मुंग्या जातील.
पण माझ्या वडिलांचा खरंच स्वभाव असा कोणाचाच नाहीये. मी सांगते, माझा सुद्धा स्वभाव त्यांच्यासारखा नाहीये. ते खूप वेगळे होते आणि त्यांचे विचार की त्यांनी त्या मुंग्यांना पावडर न टाकता त्या माळवदातून खाली येणाऱ्या मुंग्यांना तिथून चिकट टेप लावली, कारण की त्या मुंग्या मरतील जर त्या खाली आल्या तर आई त्यांच्यावर पावडर टाकेल. माळवदाला चिकटपट्ट्या लावून त्या मुंग्याची धार त्यांनी थांबवली आणि त्याच कॉटवर तिथे ते बसले. आणि खरंच आज मला याचं दुःख वाटतं की नऊ डिसेंबरला जी झालेली घटना आहे त्या दिवशीचा मला पश्चाताप आज देखील होतो. ज्या दिवशी माझ्या वडिलांना ॲम्ब्युलन्समधून आणलं गेलं त्या दिवशी म्हणजे आम्हाला म्हणजे मी ठरवलं होतं मला शेवटचा माझ्या वडिलांचा चेहरा बघायला भेटणार, मला माझ्या वडिलांचा चेहरा बघायचा होता. पण त्यांना ते आणलं होतं त्या परिस्थितीत, त्यांना मेनकापडमध्ये आणलं होतं. त्यांनी खरंच इतक्या काय चुकी केली की त्यांच्यावर ही वेळ आली. आणि माझ्याकडे त्यावेळेस सहनशीलता नसताना मी काही समजून न घेता खूप रडायला लागले, कारण की या माझ्या डोळ्यांना म्हणजे अश्रूंना बांधच नव्हता, ते वाहत होते म्हणून गावकऱ्यांनी ते मला दाखवलं नाहीये. पण या गोष्टीची खरंच मला आज खंत वाटते. त्या दिवशी जरी मी संयम दाखवला असता ना तरी मला माझ्या वडिलांचा शेवटचा चेहरा बघायला भेटला असता. या गोष्टीचा मी आज देखील माझी खरंच मला त्यांचा लास्टचा सुद्धा चेहरा बघायला नाही भेटला, याचं मी खरंच दुःखी दुःख मानते. इथून पुढे तरी ते आम्हाला दिसणार नाहीयेत, पण इथून मागचा त्यांचा जो प्रवास होता तो खरंच आमच्यासाठी खूप चांगला होता. त्यांनी जरी आम्हाला वेळ दिला नसला तरी जो तो वेळ आमच्यासाठी देत होते त्याच्यामध्ये ते खूप आनंदी होते. आणि जसं आज तुम्ही नारे लावतात, खरंच माझ्या वडिलांना न्याय हा मिळणारच आहे. आपला विश्वास तर प्रशासनावर आहे.
तुझ्या बाबांना न्याय आपण सगळे मिळून द्यायचं. आम्ही सगळे आहोत, आम्ही तुझ्या बरोबर, तू एकटी नाहीये बाळा, आम्ही सगळे तुझ्या बरोबर आहोत.
ताई, तुमचा हे शब्द ना ऐकलं ना मला फक्त आधी वाटायचं की हा महाराष्ट्र आणि भारत आमचा आहे, पण खरंच आज आम्ही आमच्या या डोळ्यांनी बघतोय आणि या कानांनी ऐकतोय की नाही, खरंच हा महाराष्ट्र आपला आहे. जर आपण ही एकी आज नाही जपली, माझ्या वडिलांना जर आपण न्याय मिळवून नाही देऊ शकलो ना तर खरंच त्यांचं जे बलिदान आहे ते व्यर्थ जाईल आणि हे आपल्याला जाऊ नाही द्यायचं. कारण की जी Beed जिल्ह्यातली जी घाण आहे ती आम्हाला उचलून टाकायची आहे, कारण की जी वेळ आज आमच्या कुटुंबावर आहे ती इतरांवर येऊ नये. आणि जर आज यांना शिक्षा नाही भेटली तर उद्या कोणी पण अरे रस्त्याने सुद्धा चालताना कोणाला जिवंत नाही सोडायचं, धक्का लागला तरी मर्डर होत लागतील या. आणि प्रशासनाला खरंच माझी विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. आणि खरंच आज माझे वडील मानवतेचं प्रतीक झालेत आणि त्यांची ती माणुसकी खरंच खूप वेगळी होती. धन्यवाद.